आम्ही मुलींच्या करता अजून एक त्या ठिकाणी योजना आणली आणि त्या योजनेचं नाव आहे ते म्हणजे पिंक रिक्षा. आता नगरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 17 शहरात नगर शहर घेतलेलं आहे. आपण 300 रिक्षा नगर शहरात देणार. कुणाला देणार? तुला नाही देणार, महिलांना देणार. त्यामध्ये ज्या गरीब महिला आहेत त्यांनी ऑटो रिक्षा शिकायची, त्यांचे 10% रक्कम तुम्ही भरायचे. 3.5 लाखाची त्या रिक्षाला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, लाईटच्यावर चार्जिंग करायचं. चार्ज झाली की ती रिक्षा दिवसभर चालते. त्या महिलेनी समजा 35,000 रुपये तिला स्वतःचे घालावे लागतील, 70,000 रुपये राज्य सरकार तिचं भरेल. 10% तुमचे, 20% राज्य सरकारचे, 70% बँकेचं लोन. तिचा कलर पिंक असणार आहे आणि ती पिंक रिक्षा म्हणून ओळखली जाईल. उद्याच्याला महिलांना रिक्षा जर कोणाची थांबवायची असेल तर पिंक असेल तर त्यांनी ती थांबवावी, का तर ती सुरक्षित आहे. महिला ड्रायव्हर, रिक्षा चालवणारी महिला दुसऱ्या महिलेला घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे भ्यायचं कारण नाही. कधी कधी काही काही जण वेळेस भीती वाटते की काय आपल्याला कुठं अडचण येईल का नाही अशा पद्धतीनं, तर तो देखील एक महत्त्वाचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्याच्यातनं पण ती महिला आणि तिचं घर ह्याचं उत्पन्न वाढणार आहे. 600 रुपयाचा हप्ता, साधारण 250 रुपये, 220 रुपये रोज हप्त्याला बाजूला काढावे लागणार आहे. 6,500 का 600 रुपयाचा महिन्याचा हप्ता आहे. आणि काही वर्षांनी ती रिक्षा ही तुमच्याच मालकीची होणार कर्जमुक्त झाल्यानंतर, मग सगळेच पैसे तुम्हालाच तिथे राहणार आहेत. अशा प्रकारची ही पिंक ई रिक्षा ही आम्ही 10,000 महिलांना महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात 17 शहरांमध्ये देतो, त्याच्यात नगर आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये काहींना हा हा हिला मिळणार, हिला मिळणार. मित्रांनो.